हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओचा टायटल पाहून समजलंच असेल की आजचे व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर मला लागणारा महिन्याचा किराणा, तर तोच भरण्यासाठी मी नव्हते आले, तर ते आले होते. त्या दिवशी मी दाखवलं जिथे मी जॉब करते तिथं किराणासुद्धा भेटतं. तिथे असल्याचा एक उपयोग होतो मला, कारण किराणा भरायचं म्हटलं की संपूर्ण दिवस जायचा. आणि आता होतं कसं, तिथंच किराणा असल्यामुळं ते येतात किराणा भरायला, मी त्यांना हेल्पसुद्धा होते. तर त्याच्यामुळे इथं किराणा भरण्यासाठी आले होते. आणि ह्यावेळेसच्या किराण्याची मोठी गंमत झाली, कारण किराणा भरायचा असं काही डोक्यात नव्हतं. मागच्या महिन्यामध्ये जे आहे तर म्हणजे लेट भरला होता, जवळजवळ मला वाटतं काहीतरी एकवीस बावीस तारखेला भ भरलेला होता. पण काय झालं, मी ह्यावेळेस किराणा भरला बारा तारखेपर्यंत इथे होती ऑफर. किराणा भरल्यानंतर भेटणार होतं सुंदर असं त्यावरती गिफ्ट. आणि गिफ्ट असं होतं, अडीच हजार झाला तर त्याच्यावरती एक गिफ्ट, पुन्हा पाच हजार झालं तर त्याच्यावरती दोन गिफ्ट, म्हणजे अशा प्रकारचं गिफ्ट होतं. म्हणून म्हटले चला आज लास्टची डेट आहे, ठीक आहे, हा किराणा किराणा पुढे होईल. तरी पण बऱ्यापैकी सामान शिल्लक होतं. तरी मला जेवढं वाटलं की नाही मग पुन्हा न्यायला यावंच लागणार, म्हटलं अजून पंधरा एक दिवस जाईल असं सामान होतं, तरी होल्ड करता येईल हे सामान. आणि गिफ्टसाठी मी आले होते किराणा भरायला. तर ही अशी गंमत. आणि इथं छान छान सर्व प्रकारच्या वस्तू भेटतात. मग ते मी दाखवलं की कॉस्मेटिक्स असेल किंवा काय, इथं तुम्ही बघू शकता क्रॉकरीजमध्ये सुद्धा चिनी मातीची सुंदर सुंदर अशी भांडी होती. तर माझ्या डोक्यात विचार चालला होता घेऊ की काय लोणचं काढून ठेवण्यासाठी. तर महिन्याच्या किराणामध्ये मी काय भरते, कोणते ब्रँड वापरते, कोणत्या वस्तू वापरते, तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
सकाळनंतर डायरेक्टली मी तुम्हाला आता भेटतीये. आता टायमिंग झालाय सव्वा आठ वाजलेत. तर आत्ताशी घरी आले, जरा फ्रेश झाले आणि म्हटले चला घरातली जी राहिलेली कामं आहे ती आवरते आणि त्याच्यानंतर तुमच्यासोबत मी महिन्याचा काय किराणा भरते तर तो शेअर करते. तर तसंच ठेवलेलं आहे, भरणं काही अजून झालेलं नाही, कारण दुपारी आणला, घरी तसंच ठेवला असेल. आणि मग चेक करायचं चिठ्ठीमध्ये बाबा काही व्यवस्थित आलं आहे का, कधी कधी होतं इकडे तिकडे. आणि दुसरं असं हे बघा, इथे हे गिफ्ट भेटलेलं आहे किराण्यावरती. पहिल्यांदा असं झालं असेल की किराण्यावरती गिफ्ट, हां दिवाळीत तर भेटतंच सर्व ठिकाणी, पण मी त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये केलं होतं की ना दिवाळी ना दसरा तरी लाडक्या ताईंनी चेहरा ठेवा हसरा. तर लाडक्या ताईंचं आवडीचंच गिफ्ट आहे. आणि किराण्याविषयीची गंमत सांगते तुम्हाला की बाबा कशा प्रकारे किराणा भरला. ह्या महिन्यामध्ये एवढी काही भरण्याची म्हणजे अर्जंट गरज नव्हती, तरी पण भरला, कारण म्हटलं चला गिफ्ट आहे, गिफ्ट कोणाला आवडत नाही. आणि इथे आरवी बसली. आरवी इकडे बाबा बाहेर मी नाही येणार मामा तिथे. आरवीचा चाललाय काहीतरी खेळ. काय करते बाबू हे?
ते ना खेळते.
हम्म ती खेळण्याची गोष्ट आहे का? हा घरचा वाले वाटतं, कडू लागतो बरा.
काय करते मी?
हे काही कोणी जास्त खात नाही. राहू दे, चल नको हात घालू. भाजी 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 कोबी नकोच वाटतंय, दोन आठवडे झाले तसंच आहे, कोणीच करा वाटे ना.
काय
कैरी अरवी
ते बाई खायचा तपास काय काय ती
इथं ह्या मिरच्या आणून ठेवल्यात, पहिल्याच ऑलरेडी एवढ्या पडल्या ना, दुसऱ्या कशाला आणल्या हो?
काय
ह्यामध्ये पण हिरवी मिरचीच आहे, मिरच्यांच्याच प्रकार आणले ते भाजीत जास्त. हे तर आणि ही भाजी नको नको म्हणता ना, पुन्हा या आठवड्याला पण आणले. हे बघा ही पण आणले ढोबळी. स्वयंपाक करून घेते, मोबाईल चार्जिंगला लावते, कारण दिवसभर पण तिथं मॉलमध्ये आज एक तर खूप दमलेत, खूप थकलेत. कारण आज तिथं मला व्हिडिओ काढायची होती. आज जो ड्रेस दाखवायचा होता ते होतं वेडिंग कलेक्शन, आणि इतकं जास्त हेवी ना, आणि हेवी ड्रेस आपल्याला घातलं ते किती थकल्यागत होतं. वेडिंग कलेक्शनचे ड्रेस दाखवायचे होते, म्हणजे एकच होता, पण त्यामध्ये बराच अर्धा दिवस त्यामध्येच गेला शूट होण्यामध्ये. ते वेअर करा, त्यानंतर ते मेकअप करा, त्यानंतर ते एडिट करा, तर त्याच्यामध्ये बराचसा टाईम गेला माझा आणि मग त्यामुळेच थकल्यासारखंच झाले. असं होतं कधी कधी जेव्हा जास्त तर का वर्कलोड असेल तेव्हा, तर त्यामुळं थोडी थकले ते. तर थोडंसं आता स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते की बाबा किंवा दाखवते की मी काय आणले म्हणून महिन्याच्या किराणामध्ये. ही माझ्यावरती आलेली नवीन जबाबदारी आहे. तर असं तर चल, झाली ही ब्रोकलीची भाजी तयार. दोघांनाच होईल ना, तसे आपल्या दोघींना आवडत नाही.
हिरवे हिरवे छान खाल्लं.
ते चांगले लागते म्हणता बरं,
मोठे काल आपण त्या दिवशी पण
आपण दोघींनी नाही खाली पण त्या दोघांनी खाली ना.
खाऊ दे मग, खात असून दर शुक्रवारी घेऊन ये म्हणून काय
<laughs> भाजी शिजायला ठेवून देते. इथे ह्यांची चालली आहे शेंगदाणा मिरचीची तयारी ना, जेवण जात नाही म्हणून.
खरडा आता उन्हाचं कसं ऊन लागतं असं वाटतं.
एवढ्या मिरच्यांचा,
त्यात शेंगदाणे टाकले मग एवढं नाही होणार ना.
काळी मिरची ते
शेंगदाणे टाकायचं, मीठ टाकायचं, लसूण टाकायचं, मस्त खरडा बनवायचं हिरवागार. त्यात कांदा टाकून
तुम्हाला गिफ्ट गिफ्ट आणले आज, दाखवते.
कांदा टाकून हे करायचं. काय
उकारले कोण आला, एक बल्ब गेला ना त्यामुळे किचन मध्ये खूप अंधार अंधार दिसतोय. मामाने तुला नाही आणलेलं आहे, पण ते नंतर दाखवायचंय. इकडे ना, इकडे नको येऊ. हे बघा, हे बघा गिफ्ट आणलेलं कुठे गेल्या?
सरप्राईज देते.
आईला दाखवून आण जा.
सरप्राईज.
आणि मी माझे व्हिडिओ म्हणजे ते आतमध्ये गेले तर मी माझं व्हिडिओचं काम करून घेते. बिस्किट घ्यायचे ना, थांब, मम्माने किराणा काढला ना मग घे. ओके, हे बघा एवढी पिशवी भरून. आणि हा गहू पहिल्यांदाच आणलाय, जादू
सात.
जादू गहू आणलाय.
ते समय.
लात मारायची नाही आरवी, लात मारायची नाही.
इथं बघ.
अशा असा हात मारला का, ठीक आहे. हे जादूचा गहू आणलाय, जादू.
जादूचं गहू.
हो, आता मामा व्हिडिओ काढते, आता तू बोलणार नाही, ओके का?
थांब. मला हे सगळं काढ.
काढायचे ना, थांब ना.
हे
तर आता व्हिडिओला सुरुवात करते की मी किराणा काय आणलाय तो एवढा भरून.
मी किराणा यावा का एवढा किराणा.
आता मम्मा बोलणार, मग त्याच्यानंतर तू बोलायचं. सर्वात अवघड काम माझा व्हिडिओ काढत असताना आता सध्या आरवी सारखी मध्ये मध्ये बोलत असते. आणि ती हो ये बघा, तू इथे बस, मग मामा दाखवणार आहे.
हे बघा.
ओके ठीक आहे, तू पण दाखव, पण मामाच्या हातामध्ये काढून द्यायचं, मग मामा दाखवणार.
मी दाखवणार.
ओके, तर गिफ्टमध्ये कालच्याला हे पण गिफ्ट भेटलं बघा, हे त्यांना भेटलेलं आहे.
हं.
म्हणजे जिथनं ते मटेरियल घेऊन येतात तर त्याच्यावरती मोबाईलचं साहित्य, तर तिथे ही बॉटल भेटली आणि माझ्या सामानावरती गिफ्ट भेटलं. म्हणजे एकंदरीत सध्या गिफ्ट गिफ्ट चालूच आहे आणि छान वाटतं. कुठलीही गोष्ट असेल तर गिफ्ट स्वरूपात भेटते तर मस्तच वाटतं. आपण स्वतः किती घेणारे असो को आणि म्हणजे नाही का खर्च करू शकतो, पण एक गिफ्टचा आनंद वेगळाच असतो. तर त्यामुळं तर चला व्हिडिओला जास्त वेळ न करता आता जसं माझ्या हातात येईल तसंच मी सामान दाखवते. ते बघा अशा प्रकारे मी सामान सर्व मांडून घेतले पहिलं, जेणेकरून मला दाखवायला सोपं जाईल. आणि आरवीने मांडवल्यामुळं थोडंसं इकडे तिकडे जरा जास्तच दुकान मांडल्यासारखं झालं आहे माझं. तर हे असं लावलं आहे सर्व किराणा. तर इथे मी सर्व पिशवी आणून ठेवली आहे. तर सुरुवात सकाळी लागणाऱ्या वस्तूपासूनच झाली. कोलगेट, तर आम्ही पतंजलीची दंतकांती वापरतो, ह्याच्यामध्ये तीन पॅकेट. तर नेहमी हीच आणतो कॉम्बोमध्ये, पतंजली दंतकांती. त्यानंतर ओके, त्यानंतर इथे रेड लेबलचा चहा आहे पावडर, ते घेऊन येतो. आणि इथे आरवीने पप्पांसाठी म्हटली तुम्हाला घ्या म्हणून हा स्प्रे, तर आरवीने पप्पांसाठी घेतला आहे ना रे तुझ्या चॉईसनी.
हं.
तर हे हे सुद्धा आणले, हे ऑप्शनल आज आले किराण्यामध्ये. इथं अंबारीचा धने पावडर,
मम्मा, मम्मा, तू ना तू का घेते हाताने तुझं मी करून देणार तुला.
ओके, तू दे मला. ओके, तर इथे अंबारीचा धने पावडर आणली आहे. तर ही सुद्धा आणतो मसाल्यांमध्ये म्हटलं तर. कपडे धुण्यासाठी आर के साबण आणले ते. इथं आरवीसाठी हिमालया हिमालया साबण आणलाय, बेबी सोप.
साबण आणला. बेबी साबण.
हो, बेबी सोप साबण आणलाय. इथं पॉन्ड्सचा छोटासाच डब्बा आणलेला आहे, कारण मी सांगितलं की मागच्या महिन्यामधला स्टॉक तसाच आहे बऱ्यापैकी काही काही सामानांचा, त्यामुळे यावेळेस कमी कमी आणले, पण तरी दोन गिफ्ट भेटतील एवढा आमचा बिल झाला. इथे लक्स साबण आणलाय आमच्या बाकीच्या सर्वांसाठी यूज करण्यासाठी. का हसते तू? त्यानंतर इथं आरवीसाठी खाऊ आणलाय, गुड डे बिस्किट.
मम्मा, तू तुझ्या हाताने नको
ओके, तर आरवीसाठी इथं गुड डे बिस्किट आणले ते. अजून आरवीसाठी इथं मोनेके सुद्धा बिस्किट्स आणले. तसे दोन तीन प्रकारचे घेऊन आले ते. आता ती खाती नाही खाती तो भाग वेगळा राहिला, पण तरी आरवीसाठी पप्पांनी आणले आहे ना आरवी. इथं भांडी घासण्यासाठी इथं विम बार वापरतो. विम बार ॲक्च्युली दुसरा आम्ही जे लिक्विड आहे पाच लिटरचं कॅन भेटतं आमच्या तिथं. आता ह्या वेळेस मला अन्न लक्षातच नाही राहिलं, ते बरं पडतं आम्हाला. आणि जे सोप डिस्पेन्सर आहे तर त्याच्यामध्ये टाकलं तर ते व्यवस्थित पुश करून ते लिक्विड बाहेर निघतं व्यवस्थित, जेवढं वापरायचं आहे तेवढंच. तर ते असतं ॲक्च्युअलीमध्ये. आणि पण हा साबण पण असतो आणि ते लिक्विडसुद्धा असतं. जेव्हा आणेल किती मला असं वाटतं ते एकशे पंच्याहत्तर रुपयांना आहे आणि त्याचं पाच लिटरचं लिक्विड आहे. आरवीच्या याच्यामुळे मला काय बोलायचं ते सुचत नाही, ते पुढे नाचते. तर पाच लिटरचं कॅन असतं, तर त्याच्यामध्ये आपण फरशी पुसू शकतो, गाडी धुवू शकतो आणि भांडी घासायला पण यूज करू शकतो. असं त्याचा तीन प्रकारे उपयोग होऊ शकतो. तर ते लिक्विड आहे, नाव पण काहीतरी सुपर लिक्विड वगैरे आहे. मी जिथं जॉब करते तर तिथं जे ओनर आहे तर त्यांचा मेन बिझनेस किंवा मेन प्रोडक्ट म्हटलं तर तेच क्लिनिंग मटेरियल, हाऊसकीपिंग मटेरियल. त्याच्यामध्ये मग फरशी पुसण्यासाठी असतील भरपूर अशा फ्लेवरमध्ये तिथं वेगवेगळ्या वस्तू अवेलेबल आहे. आता मी सुद्धा आणलेले आहे वेग वेगळ्याच प्रकारचं आणले जरा.
जरा.
तर त्यांचा मेन बिझनेस तो. तर ते लिक्विड पण आणते, कधी आणलं तर नक्की दाखवेल. तर हा विम बार भांडी घासण्यासाठी, कपडे धुण्यासाठी आम्ही इथं हा रिन साबण वापरतो.
तुलाच नाही माहित.
इथे देश का नमक, टाटा सॉल्ट हे मीठ वापरतो.
टाटा
त्यानंतर
दे
इथं लिज्जत पापड मसाला, लिज्जत पापड,
पापड मसाला, लिज्जत पापड.
तर लिज्जत पापड वापरतो. काळ्या मिरचीचे जे लिज्जत पापड आहेत तर तो असतो आमचा.
हे बॉटल.
इथे लोणच्यामध्ये पहिला मी प्रवीणचं लोणचं आणायचं, पण हे लोणचं मला छान वाटलं, म्हणजे थोडंसं आपलं गावरान टेस्ट असते तर तशी लागते, त्यामुळे इथं अस्सल मराठा आंबा लोणचे. तर हे लोणचं आणतो आता बरेच दिवस झाले आम्ही.
हे बाथरूमचे बाथरूमचं
बाथरूम वगैरे मम्माला माहीतच नव्हतं बाथरूमचं हे.
मम्मा, हे ना बाथरूमचं.
हां हो, हे आम्ही हार्पिक आणतो. आता हार्पिक आरवीने सांगितलं कशासाठी, तर हार्पिक आणतो क्लिनिंगसाठी, बाथरूम क्लीन करण्यासाठी.
बाथरूमचं
तर हार्पिक असतं.
बाथरूम क्लीन ना, बाथरूम क्लीन ना सोपं वाटतं, सोपं.
ठीक आहे. त्याची कस्टर्ड पावडर आणून ठेवली मँगो फ्लेवरची. म्हटले कधी जर झालंच बनवणं तर आणून ठेवते घरामध्ये. तसं यावेळेस ह्या वर्षीच म्हणता येईल, ह्यावेळेस नाही तर झालंच नाही बनवणं, तर म्हणून आणून ठेवलं. जर म्हटलं आता गरमीचे दिवस आहे तर त्या हिशोबाने कस्टर्ड पावडर आणून ठेवली मँगो फ्लेवरवाली. मला मँगोच आवडती. इथं छोटासाच गुळ आणलाय, कारण मागच्या वेळेसचा एवढाच गुळ अजून शिल्लक बाकी आहे. मॅगी काही जास्त कोणी खात नाही म्हणून दोनच पॅकेट आणले, फक्त मी खाते, मिस्टरांना आवडत नाही. आणि आरवीला द्यायला पण ते पूर्णपणे नकार देतात की तिला मॅगी ह्या सर्व गोष्टींची सवय लावू नको, पोटाचा त्रास होतो. तर त्याच्यामुळे मॅगी फक्त मला आवडते म्हणून म्हटले कधी भूक लागलीच तर माझ्यासाठी दोन पॅकेट घेऊन आले ते. पावडर आणली अंबारीचं लाल तिखट, तसं आमचं वर्षभराचा बनवून ठेवलेला असतो, पण सासूबाईंचं म्हणणे असं आहे की मागच्या वेळेस तो बनवला तर ती मिरची तिखटच नाही आहे, त्यामुळं मिरची पावडर. आता काय काय दाखवले काय माहिती. रिन साबण आणि आर के साबण, ऑप्शन दोन साबण असतात कपडे धुण्यासाठी, तर हे कपडे धुण्यासाठीचे दोन साबण. त्यानंतर इथे बिस्किटांचे प्रकार दोन तीन आणलेले आहेत, कधी नाश्ता वगैरे करायचा म्हटलं तर त्याच्यासाठी. आणि आता कडधान्य कवळू, की कडधान्यामध्ये काय आलेले ते. साखर पाच किलो साखर आणलेली आहे किराण्यामध्ये. बहुतेक करून सर्वात जास्त लागणारी वस्तू म्हटलं किंवा एखादी गोष्ट म्हटलं तर साखर, तेल ह्या गोष्टी जास्त घरामध्ये लागतात. तर पाच किलो साखर आणली आहे. चहा घरामध्ये जास्त कोण पित नसल्यामुळे पाच किलो साखर खूप होती, म्हणजे मिस्टर पित नाही, मी पण पित नाही, फक्त सासरे पण दोनच टाईम नेमके त्यांचे कप असतात, सकाळी एक आणि संध्याकाळी एक. आणि सासूबाईंचा चहा जास्त प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे पाच किलो साखर पुरेशी होते आम्हाला, कधी पाहुणे वगैरे झाले तरच. आणि आता आपण सुरुवात करू कडधान्यांपासनं.
तर चवळी चवळीसुद्धा ऑप्शन आहे, आजच भरली, कधी भरते कधी नाही भरत किराण्यामध्ये, कारण घरात फारशी कोणाला आवडत नाही. कधी उसळ वगैरे केलं तरच चवळीची, तरी पण आज म्हणले छोटं पॅकेट घेऊ. चवळी आणली आहे. डाळींमध्ये म्हणसाल तर मूग डाळ आणि तूर डाळ जास्त प्रमाणामध्ये लागते, वरण खूप जास्त होतं, आरबीमुळे सुद्धा होतं.
मम्मा
त्याच्यानंतर काही सणवार आला
मम्मा मला पितांबरी दे ना.
नाही माझ्याकडं,
माझं तुझ्या का?
काही सणवार आला किंवा उपवास वगैरे चालूच असतात, तर त्यामुळे इथं ही तूर डाळ आणली आहे. त्यानंतर इथे अशा प्रकारे मूग डाळ सुद्धा आणलेली आहे. शेंगदाणे पण एक किलो आणले ते. मटकी घरामध्ये पहिली शिल्लक बाकी होती, तर त्याच्यामुळे मटकी थोडीच आणली आहे, म्हणजे सगळं सामान थोडंच आणले. आणि हा पांढरा वाल घरात बाकी कोणाला आवडत नाही, फक्त मला एकटीला आवडतो, म्हणून पावशेरचं पॅकेट आणलं. तरी ते म्हणत होते नको कशाला, कोणी खात नाही. म्हटले जेव्हा तुम्हाला उपवास असेल तेव्हाच मी करेल. तर हा वालसुद्धा घेऊन आली आहे. हिरवा वाटाणा, मसूर डाळ, इथे हे बेसन पीठ सुद्धा आणलेले आहे. पोहे जास्त होतात घरामध्ये, म्हणजे मिस्टरांना वगैरे आवडतात, आवडीने नाश्त्याला खातात, त्यामुळं पोह्यांचे दोन पॅकेट घेऊन आले. अख्खी मसूर आणली आहे, अर्धा अर्धा किलो आणले, जास्त करून कडधान्य अर्धा अर्धा किलो आणले, काही फार आणलेले नाही. इथं मसूर डाळ पण पाचशे ग्राम अर्धा किलो आणली आहे. पापडमध्ये म्हणसाल सा खिचडी वगैरे पण जास्त कोणी खात नाही, पण तरी एखादं अर्ध पॅकेट आणून ठेवते जर कधी कोणाची झालीच इच्छा, पण शक्यतो नाहीच, कारण मिस्टर काही फराळ करत नाही आणि सासूबाईंना पण ते बोलता चावायला त्रास होतो, त्यामुळं ते पण अर्धा किलो. मसाल्यांमध्ये म्हणसाल तर अंबारीचा कांदा लसूण मसाला, सुहानाचा मटर मसाला एक पॅकेट आणून ठेवले, कधी इमर्जन्सीला जर ग्रेव्ही करायला नाही जमली तर हे पटकन होऊन जातं, तर त्याच्यासाठी एखादा ऑप्शनल घरामध्ये आणून ठेवते, जेणेकरून जरा सोपं जावं त्या हिशोबाने. अजून तर अशी ही हा सर्व किराणा मी घेऊन आले आजच्या महिन्याच्या किराण्यामध्ये, आणि ही माझ्यावरती पडलेली नवीन जबाबदारी किंवा हा भाग मी घरातला सांभाळते जेव्हापासून जॉबला जाते तर तेव्हापासनं. तर एकंदरीत एवढा किराणा घेऊन आलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरे पण घरातले खर्च असतात, दूधवाला, गॅस सिलेंडर, तर ह्याविषयी एखाद्या व्हिडिओमध्ये सेपरेटली बोलेल, पण किराण्यामध्ये म्हटलं तर एवढंच. आता काय काय दाखवले किंवा काय, आणि फरशी पुसण्यासाठी घरामध्ये ठेवले सासूबाईंनी काढून, तर दुसरं जे म्हणजे हा हे वापरत नाही, फिनाईल वापरत नाही सनीचा जो आहे ते. आता मी कुठल्या ब्रँडचं प्रमोट करत नाही किंवा कुठल्या ब्रँडला नावही ठेवत नाही, पण तिथं असं ऐकण्यात आलं की बाबा सनी जे आहे तर त्यांनी सनी आपण फिनाईल वापरतो ते, तर त्यांनी फरशीची जी शाईन आहे तर ती कमी होते, तर त्याच्यामुळं मग मी ते बंदच केले आणि आता दुसरं घेऊन येते. त्याच्यामध्ये पण दोन तीन फ्लेवर असतात, लेमन असतो, रोज असतो, असे बरेचसे लेव्हेंडरमध्ये असतो. आणि तिथे सुद्धा बरेचशा प्रकारचे वेगवेगळे रूम फ्रेशनर वगैरे भरपूर साऱ्या प्रमाणामध्ये तिथे वेगवेगळे बघायला भेटतात. तर हे बघा, हे मागच्या बाजारामध्ये आणलेले, तर म्हटले घरामध्ये आहे तसंच वापरलेलं नाही. आणि आज जे आणले ते रोजमधून आणले, ते त्यांनी शॉपमध्ये नेले. तर ते इथे हे बघा लेमनमध्ये ग्लिटोच आणले, तर ग्लिटो घेऊन आले. तेलामध्ये इथं हे जेमिनीचं ऑइल आणतो, राईस ब्रँड ऑइल. तर तेलामध्ये हे कॅन्डस्टमचं. तर असा एकंदरीत सर्व महिन्याचा किराणा असतो. आणि सर्वात महत्त्वाचं की गिफ्ट काय भेटलं, तर त्या दिवशी ज्यांनी व्हिडिओ पाहिली त्यांना माहीत आहे की मला गिफ्ट काय भेटले किराणा भरल्यानंतर. आणि बारा तारखेपर्यंतच डेट होती, त्यामुळे मागच्या महिन्यातला किराणा शिल्लक होता, तरी पण मी या महिन्यामध्ये घेऊन आले. म्हटले पुढचा महिना ना चालेल, पण थोडं थोडं कमी आणलं, म्हणजे बऱ्यापैकी आले, पण समजा तूरडाळ असेल ते कमी आणले, जे रेग्युलर वस्तू जास्त लागतात. आणि आता सांगत असताना लक्षात आलं की मी बा काळा पावटा नाही आणलेला म्हणून. आता मेन इथं ह्या भेटलेल्या साड्या दाखवते, खूप छान साड्या आहेत, म्हणजे डेली यूजला होतील अशा. बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते. इथे बघा, हे दोन कलर घेऊन आले, म्हटले सासूबाईंना डेली यूजला होतील, तर ह्या हिशोबाने. हे बघा, एक पर्पल कलरमध्ये आणि हा चिंतामणी कलर म्हणतात ना, तर त्यामध्ये. आणि मॉलचं नाव आर्या. तर बघा अशा प्रकारची साडी आहे, त्याच्यावरती अशी डिझाईन आहे आणि ही पण वेगळी डिझाईन आहे. ब्रॉकेटमध्ये असे फुलं फुलं आहेत. तर ह्या दोन डिझाईनच्या साड्या आणल्या.
इथे मी अशा प्रकारे म्हटले पुन्हा एकदा भरून ठेवते, जेणेकरून नंतरून चेक करून लिस्ट मग पुन्हा व्यवस्थित लावून ठेवता येईल. तर त्याच्यासाठी तर इथं किराणा भरण्यासाठी घेतला होता. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्याला चांगल्या क्वालिटीचे धान्य भेटावं, कडधान्य भेटावं. आणि मी तिथं जॉब करते म्हणून मी प्रमोट करते तर अशातला भाग नाही, कारण माझा तो वेगळा पार्ट राहिला, त्याचा वेगळा असं पेज वगैरे आहे. पण छान आहे. यामागे आम्ही दुसरीकडनं आणायचं, पण एकदा इथं म्हटलं जाऊन बघावं. जेव्हा आम्ही मी जॉबला लागले त्यानंतर चेक केलं तर खरंच खूप चांगल्या क्वालिटीचे धान्य आहे. शिवाय व्हरायटीजमध्ये बऱ्याचशा गोष्टी बघायला भेटतात. मग मी तुम्हाला सांगितलं त्यामध्ये बाकीच्यासुद्धा आले, क्लिनिंग मटेरियल असतील, खूप सारे गोष्टी आहेत की तिथं पाहायला भेटतात आणि सर्व एकाच ठिकाणी भेटतं. आणि दुसरं मला कामाच्या वेळेत माझं होऊनसुद्धा जातं किराणा भरण्याचा. नाहीतर पहिलं काय व्हायचं, पूर्ण पूर्ण अर्धा दिवस म्हटलं नाही म्हटलं तरी किराणा भरायला जायचं, किराणा भरायचा डोक्यात असायचं आणि अर्धा दिवस त्यामध्ये मोडायचा. म्हणून मला आता इथं छान आणि चांगल्या क्वालिटीचे सर्व गोष्टी भेटतात.
तर आता आपण एक आणलेली साडी ती उघडून बघू कशी आहे काय आणि कशी दिसते अंगावर टाकल्यानंतर. मी पण तिथं काही खोलून वगैरे पाहिलेलं नाही आहे, पण छान आहे. हे बघा किती सुंदर डिझाईन आहे. ह्याच्यावरती बघा हा कॅटलॉग आहे ना, तर तशी साडी आहे. तर एक साडी मी दाखवते.
परत तसली साडी आणली का? आता तिचे असले आहे ना लाल का?
ते किराण्यावरती भेटले ते.
किराणाची सगळं का?
हो.
तू गेलती का किराणा?
तर हे बघा ही साडी छान डिझाईन आहे त्यावरती.
हात धु, चल, हात धु. हात धु जा, चल. हात धु, डोळ्याला लागलं तिखट घेऊन बंद.
हे बघा पीस पण छान आहे त्याच्यामध्ये.
इकडे इकडे इकडे.
अगं हात धुवून ये जा तिकडे बेसिंगमध्ये जा.
तर बघा कशी वाटते.
हां, छान आहे.
नाही ना तुमच्याकडे असा कलर,
हम्म, छान आहे.
जे कलर नाही तेच घेऊन आले ते. तसे भरपूर कलर होते, बांधणीमध्ये डिझाईन होत्या. चांगले ना.
हम्म, हम्म. ब्लाऊज पण छान आहे.
हां ब्लाऊज पण आहे त्याला. कशी वाटली?
हम्म, छान आहे, छान.
नक्की.
हां, हे बॉर्डर छान वाटते ही बॉर्डर.
दोन्हीला पण लेस वगैरे.
इथं पण आहे.
पाणी वाया चाललंय का आपलं?
हो.
मोटर भरली. तर अशी सुंदर अशी साडी भेटली आहे. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या दररोज येणाऱ्या व्हिडिओ कशा वाटतात तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
बाय बाय. शेअर करा, सबस्क्राईब करा. हां, बाय.
तोपर्यंत बाय बाय.